नमस्कार, मी जोगदंड संजय. आपण पाहत आहात न्यूज लोकमन. 16/8/2024 रोजी महसूल पंधरवाडा एक हात मदतीचा दिव्यांगांच्या कल्याणाचा, दिव्यांग बांधवांना उपयुक्त साधने मोफत वाटप व शासकीय योजनांचा लाभ मिळविण्यासाठी नोंदणी शिबिर संपन्न झाले. हे शिबिर जिल्हाधिकारी बीड, जिल्हा समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद बीड, यशवंतराव चव्हाण सेंटर बीड, महात्मा गांधी सेवा संघ संचलित जिल्हा दिव्यांग पुनर्वसन केंद्र आंबेजोगाई यांच्या संयुक्त विद्यमाने घेण्यात आले. सदर शिबिरामध्ये कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून स्वारातीचे ग्रामीण रुग्णालय वैद्यकीय रुग्णालयाचे व महाविद्यालयाचे अधिष्ठाता माननीय डॉक्टर धपाटे उपस्थित होते, तर प्रमुख अतिथी म्हणून माननीय रवींद्रजी शिंदे साहेब, जिल्हा समाज कल्याण अधिकारी बीड, माननीय नकाते साहेब, वैसाखा अधिकारी समाज कल्याण बीड, माननीय अनिकेतजी लोहिया, कार्यवाहक मानवलोक आंबेजोगाई, माननीय संभाजी लांडे सर, माननीय रणजित मोरे सर, माननीय अनंत टाकळकर सर इत्यादी उपस्थित होते. या शिबिरात सहभागी झालेल्या दिव्यांग बांधवांना उपयुक्त साधने मान्यवरांच्या हस्ते 160 श्रवणयंत्र, 3 व्हीलचेअर, 20 कुबडी, 10 अंधकाठी, 10 वॉकर इत्यादी वाटप करण्यात आले. सदरील कार्यक्रम बीड जिल्ह्याचे समन्वयक नरेंद्र काळे आणि प्रोजेक्ट मॅनेजर विजय कानेकर सर यांच्या मार्गदर्शनाखाली झाला. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी श्री रानमारे सर, समन्वयक इब्राहिम गवळी, सलीम शेख, मिलिंद शिंदे, मजर गवळी, मस्के सर, घुगे सर, जगदाने सर इत्यादी यांनी खूप परिश्रम घेतले.
यामध्ये दिव्यांग बांधवांना उपयुक्त साधनं वाटप करण्याचा हा कार्यक्रम आहे. यामध्ये DRC आणि मला वाटतं जिल्हाधिकारी कार्यालय, समाज कल्याण अधिकारी कार्यालय यांचा संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाच्या प्रसंगी मंचावर उपस्थित असलेले समाज कल्याण अधिकारी शिंदे साहेब, नकाते साहेब, त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते अनिकेत भैया लोहिया, लांडे सर आणि टाकळकर सर, त्याचबरोबर मोरे साहेब, इब्राहिम भाई, सलीम.
जिल्हाधिकारी कार्यालय बीड, जिल्हा समाज कल्याण कार्यालय, जिल्हा परिषद बीड, त्याच्यानंतर महात्मा गांधी सेवा संघ आणि DDRC यांच्या वतीनं आज जो आपण या ठिकाणी साहित्य वाटप कार्यक्रम जो आयोजित केलेला आहे, त्या कार्यक्रमासाठी उपस्थित या कार्यक्रमाचे अध्यक्ष, या महाविद्यालयाचे अधिष्ठाता आदरणीय धपाटे सर, आमचे मित्र अनिकेत लोहिया सर, त्याच्यानंतर आमचे संस्थाचालक आदरणीय लांडे सर, बाकी माझे कर्मचारी टाकळकर सर आणि सर्व इथं उपस्थित मान्यवर दिव्यांग बंधू भगिनींनो आणि विद्यार्थी मित्रांनो, आत्ताच आम्ही सांगितलं की आमच्या नकाते साहेबांनी सांगितलं की बाबा जेवढं काही आपल्याला करता येईल शासनाच्या वतीनं, एक शासनाचा प्रतिनिधी म्हणून आम्ही नेहमीच याच्यामध्ये करत असतो. आता हा आठवडा तर आमचा पूर्ण याच्यामध्येच गेलेला आहे. परवा आम्ही आता सांगितले की दिव्यांगांना 172 दिव्यांगांना प्रति लाभार्थी 50,000 याप्रमाणे आम्ही झेरॉक्स चेकचं वाटप माननीय ॲडिशनल CO साहेब आणि संतोषजी मुंडे दिव्यांग कल्याण उपाध्यक्ष यांच्या हस्ते परवाच आम्ही कार्यक्रम घेतला. त्याच्यानंतर परवाच त्यांनी पुन्हा आदरणीय आमदार संदीपजी क्षीरसागर यांच्या हस्ते सायकलचं पण 32 सायकलचं वाटप, जे की बॅटरीवर चालणाऱ्या सायकल आहे, अशा सायकलचं वाटप केलेलं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणीच पर अगोदर व्हीलचेअरचा कार्यक्रम घेतलेला होता आणि आज आपण हा काठी वाटप असेल किंवा हिअरिंग एड्स असेल किंवा आता कुबडीच आहे, हे साहित्य म्हणजे कसं आपल्याला त्याचं एवढं काही वाटत नाही, परंतु ह्या साहित्याचं.